Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. शिळ्या कढीला ऊत, फडणवीसांची चाल, ठाकरे हैराण.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना भाजपासोबत येऊन सत्तेत सहभागी होण्याची ऑफर दिल्यामुळे राज्यातील महापालिका निवडणुकीच्या तोंडावर राजकीय वर्तुळात खळबळ निर्माण झाली आहे. मराठीचा मुद्दा पुढे करून देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करण्यासाठी ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला. एकत्रित मोर्चा निघाला त्यावेळी भाजपवाले हैराण झाले. उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांचा अनाजी पंत असा उल्लेख केला. त्यानंतर फडणवीस यांनी ठाकरेंना दिलेली ऑफर, आदित्य ठाकरे यांनी फडणवीस यांची घेतलेली गुप्त भेट यावरून पुन्हा शिळ्या कढीला ऊत आला आहे. यामुळे उद्धव ठाकरे ही संभ्रमात आहेत. चुलत बंधू राज ठाकरे यांचा हात पकडावा की बारामतीचे मोठे काका शरद पवार यांचा हात सोडून देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत सत्तेत सहभागी व्हावे या विचाराने उद्धव ठाकरे घायाळ झाले आहेत. देवेंद्र फडणवीस यांची ही वेगळ्या प्रकारची गुगली असू शकते असेही जाणकारांचे म्हणणे आहे. संरक्षण क्षेत्रात भारत सत्तर टक्के आत्मनिर्भर झाला. संरक्षण मंत्रालयातील एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर सुशील गायकवाड यांचे Solapur आत प्रतिपादन. अठ्ठावीस ऑगस्टपासून Solapur मुंबई ही वंदे भारत ट्रेन सोळा ऐवजी वीस डबे घेऊन धावणार. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे उद्या Solapur दौऱ्यावर, विविध कार्यक्रमांचे आयोजन, जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांची माहिती. माढा तालुक्यातील अरणमधील कार्तिक खंडाळे या दहा वर्षाच्या मुलाचे अपहरण करून करण्यात आला निर्घृण खून. पाच दिवसानंतर जाधववाडी कॅनॉलमध्ये मृतदेह आढळला. पंढरीत चंद्रभागा नदीत स्नान करण्यासाठी गेलेल्या जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील धावडा येथील संगीता सपकाळ, सुनीता सपकाळ यांच्यासह तीन महिलांचा झाला मृत्यू. एकीचा मृतदेह अद्याप सापडला नाही.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स Solapur आत प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom Lords ply and laminates, Naveen W I T college समोर, Solapur. मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव सदुसष्ट. Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
पंढरपूर शहरात होणाऱ्या नियोजित कॉरिडॉरबाबत जिल्हा प्रशासनातील तीन उपजिल्हाधिकारी पंचवीस जुलै ते पाच ऑगस्ट दरम्यान स्थानिक नागरिकांबरोबर करणार चर्चा. पाऊस गायब झाल्यामुळे Maharashtra चा ग्रामीण भाग हवालदिल. आजपासून राज्यातील अठरा जिल्ह्यात मान्सून पुन्हा सक्रिय होईल असा हवामान खात्याने व्यक्त केला अंदाज. आमची जमीन घ्या, सहा पट मोबदला आणि पन्नास टक्के बोनस द्या अशी मागणी करत शक्तीपीठ महामार्गाला कोल्हापुरातील काही शेतकऱ्यांनी दिला पाठिंबा. आळंदीमध्ये आज रंगणार ज्ञानोबा तुकोबा भेटीचा सोहळा. पंढरीहून निघालेल्या दोन्ही पालख्या आज सायंकाळी आळंदीत येणार. तुकाराम महाराजांची पालखी प्रथमच आळंदीत येणार असल्यामुळे वैष्णवांनी आळंदी फुलणार. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा निव्वळ एन पी ए शून्य टक्के, सव्वीस हजार आठशे कोटी रुपयांची व्यावसायिक उलाढाल. नाबार्डकडून देण्यात आला उत्कृष्ट जिल्हा बँक पुरस्कार. पुणे महानगरपालिकेला गेल्या वर्षी मिळकत कराच्या माध्यमातून मिळाला अठ्ठावीसशे कोटी रुपयांचा टॅक्स. राज्यभरातील दिव्यांग बांधवांना आता दरमहा पंधराशे रुपयांऐवजी मिळणार अडीच हजार रुपयांचे मानधन. राज्यभरातील पंचेचाळीस हजार परिचारिका संपात उतरत असल्यामुळे आरोग्य सेवा कोलमडली. शासनाकडून संपाची अद्याप कोणतीही दखल नाही. राज्य शासनाच्या वतीने दिल्या जाणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कारासाठी एकतीस जुलैपर्यंत अर्ज दाखल करण्याचे आवाहन.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
कर्नाटकातील अलमट्टी धरणातील पाणीसाठा धोक्याच्या पातळीपलीकडे. धरणातून सर्व सव्वीस दरवाजे उघडून नव्वद हजार क्युसेक वेगाने पाणी सोडणे सुरू. दोन सख्या भावांचा झाला एकाच महिलेशी विवाह. हिमाचल प्रदेशातील सिरमौर जिल्ह्यातील हाटी समाजाची जुनी बहुपत्नीत्व परंपरा पुन्हा केली जिवंत. प्रदीप आणि कपिल नेगी या सख्या भावांनी जवळच्याच गावातील सुनीता चव्हाण यांच्याशी केला विवाह. छत्तीसगडच्या अबुजमाडच्या जंगलात सेहेचाळीस लाख रुपयांचे बक्षीस असलेल्या सहा माओवाद्यांना कंठस्नान. मोठ्या प्रमाणावर शस्त्र आणि स्फोटके जप्त करण्यात यश.
नवी दिल्लीतील जवाहरलाल नेहरू विद्यापीठात गेल्या सतरा वर्षांपासून रखडलेले कुसुमाग्रज Marathi भाषा अध्यासन केंद्राचे चोवीस जुलै रोजी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार उद्घाटन. देशभरात पंच्याहत्तर हजार नवीन दूध सहकारी सोसायट्या स्थापन करण्याचे उद्दिष्ट, राष्ट्रीय दुग्ध विकास महामंडळाचे वरिष्ठ सरव्यवस्थापक श्रीधर यांची माहिती.
Kia, movement that inspires.
जाहिरातीद्वारे बेटिंग ॲप्सचा प्रचार करत असल्याप्रकरणी गुगल, मेटाला ईडीने पाठवली नोटीस. एकवीस जुलै रोजी दिल्लीच्या मुख्यालयात हजर राहण्याचे बजावले समन्स. डिजिटल अरेस्ट प्रकरणी पश्चिम बंगालमधील कोर्टाने नऊ जणांना दिली जन्मठेपेची शिक्षा, देशातील पहिलाच निकाल. भारतीय विमानांसाठी चोवीस ऑगस्टपर्यंत पाकिस्तानची हवाई हद्द वापरण्यावर बंदी, दोन्ही देशांकडून जशास तसे उत्तर. भारत आणि फ्रान्स आता मिळून बनवणार फायटर जेटसाठी इंजिन, एकसष्ट हजार कोटी रुपयांच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाबाबत झाला करार. पंतप्रधान नरेंद्र मोदी तेवीस ते सव्वीस जुलै दरम्यान ब्रिटन आणि मालदीव दौऱ्यावर.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.